नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण आलेलो आहे निलज गावाला, बरोबर? आपला तालुका जिल्हा
संभाजीनगर पैठण.
पैठण तालुका, जिल्हा संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद. तर तुम्ही माझ्याकडे मागच्या वर्षी रोपं घ्यायसाठी आले माझ्या शेतात.
बरोबर बरोबर.
मग आपलं बोलणं झालं, मी तुम्हाला माझी बाग दाखवली, बरोबर?
बरोबर.
मागच्या वर्षी माझ्या बागेला 7 वर्ष झाले होते आणि आता 8 वर्ष झाले. तर तुम्हाला मी माझ्या बागेवर असलेला मालही दाखवला, माझ्या झाडाची क्वालिटी तुम्ही बघितली, तोडे नाही काही नाही, तूट होती का नाही.
नाही.
तर तुम्ही म्हणाले की आम्हाला नियोजन द्या. मी सांगितलं तुम्हाला मी नियोजन देतो, वर्षभराचं 2000 फीस घेतो. तसं तर मी मोबाईलवरच काम करतो, परंतु तुमचं जवळ असल्यामुळं आज मी आलो आणि पहिले एक वेळेस आलो होतो.
बरोबर.
तर तुम्हाला मी तुमच्या 640 झाडाचं मॅनेजमेंट दिलं. किती खर्च आला तुम्हाला?
35 ते 40 हजार रुपये.
35 ते 40 हजार रुपये तुम्हाला खर्च आला. तुम्ही मशागत बंद केली, तणनाशकाचा वापर चालू केला आणि मी सांगितल्या त्या 2-3 फवारण्या केल्या, खताचा डोस भरला, थोडीफार डिचिंग केली.
त्यांना.
तर तुमचा अडकण किती निघाला?
अडकण आपलं 4 टन अडकण निघाला.
4 टन निघाला, 80,000 रुपये तुम्ही दिलं बोलले.
80,000 रुपये.
आंब्या माल किती निघाला तुमचा?
15 टन.
15 टन. केवढा दिला?
तो 2,30,000 रुपये बनले.
2,30,000चा आंब्या निघाला, अडकण 80,000 निघाला. आणि आता सध्या जो मृगभर याच्यावर दिसतोय, तर तुमच्या या झाडावरती जेवढा आंबा आहे त्याच्यापेक्षा थोडाफार का होईना जास्त मिरग आहेच, 100% निघणार.
निघाल.
बरं, आता तुम्ही निघल्यावर व्हिडिओ बनवू.
बरोबर.
बरं, दुसरी गोष्ट, ज्यावेळेस मी या ठिकाणी आलो होतो, झाडाची क्वालिटी कशी होती तुमची?
झाडाची कवडी पूर्ण पिवळसर होता.
पूर्ण पिवळसर होते आणि 5-10 झाडं तर पार जायासारखेच होते, बरोबर आहे ना?
जायसारखे ते पण सुधारले त्याच्यात.
तुम्हाला मी एक सांगितलं होतं की यावर्षी तुमचा माल लागणं जवळपास शक्य नाही राहणार.
बरोबर बरोबर.
तुम्ही म्हटले होते माल किती लागला, मी म्हटलं माल लागायची मी गॅरंटी घेत नाही, कारण झाडाची कंडिशन एवढी खराब होती की मी तुम्हाला सांगितलं अगोदर तुम्ही काम करा, तसा आंबे माल लागल, लागणार नाही असंही म्हटलं नव्हतं.
हां, खराब आहे. बरोबर. हां
तर आज तुमचा आंब्याही निघून गेला, अडकणही गेला, जो की नॉन सिजनेबल फळ असता, आणि हा मुरगभर लागलेला आहे तुमचा. आता ठीक आहे, मुरगभर तुमच्या 640 झाडापैकी मान्य करा की 100 झाडं नसलही,
हां, असं धरून चला जास्त.
नसेल असं पकडून घ्या.
हां
हां, पण हा जो लागलेला आहे साहेब, याला तुमची ज्यावेळेस साईज येईल त्यावेळेस हा माल तुमच्या जो तुमचा हा निघाला का आंब्या, याच्यापेक्षा जास्त माल आहे हा.
हां, असं आहे.
कारण या मालामध्ये गळ नसते, मृगबहारामध्ये गळ नसते, आंब्याबहारमध्ये गळ असते.
बरोबर बरोबर.
आणि गळही एक प्रकारची नसते आंब्याबहारला, त्याच्यामध्ये मगरी म्हणजे ज्याला ग्रेनिंग जीवाणू म्हणतो, जी क्वालिटी कंपोस्ट जी की आता भाप लागलेली आहे, त्याच्यानंतर डासाची, फळमाशीची, म्हणजे आंब्या मालाला भरपूर गळ असते, मृगबहाराला गळ नसते.
हां हां, बरोबर. बरोबर बरोबर.
आता हे बघा, या झाडावरही माल आहे, आणि तुम्हाला मेहनत बंद करा सांगितली, याच्यातून काही माझा फायदा नाही.
बरोबर. नाही.
तुम्हाला तणनाशक वापरा सांगितलं, याच्यातही माझा फायदा नाही.
नाही.
तुम्हाला मी शेणखत आवर्जून वापरा सांगितलं, याच्यातही काही माझा फायदा नाही.
नाही.
तुम्हाला सांगितलं पाणी ड्रिपचं पाणी मध्ये घ्या, तुम्ही सेंटरला लाईन घेतली, बरं याच्यात काही माझा फायदा आहे का?
हो. नाही नाही, काहीच.
राहिल्या बाकीच्या गोष्टी खत आणि फवारण्याच्या, तर हे फक्त किती झाडाला कसं द्यायचं, कोणत्या जमिनीनुसार कसं द्यायचं हे सांगायचं.
बरोबर.
आम्ही 2000 घेतो.
बरोबर.
बरं असं काही नाही की 2000 रुपये खूप झाले, म्हणजे तुम्हाला काही 2000 रुपये द्यायला काही प्रॉब्लेम नाही ना, कारण वर्षभर मला तुम्हाला ग्रुपला सांभाळावं लागतं आहे.
हां. काहीच नाही झालं. नाही. हां.
आणि माझा ग्रुपही असा आहे की ओपन ग्रुप आहे, याच्यावर तुम्ही सविस्तर चर्चा करू शकता.
हां. बरोबर.
400 माणसाचा ग्रुप आहे, कोणी काही त्याच्यावर चर्चा करू शकतं. मी कधी तुम्हाला बंधन नाही टाकलं.
नाही.
आणि ग्रुपची व्याख्या अशी की प्रामाणिक काम करत असताना आपलं जेही काम आहे ते सर्व लोकांना दिसायला पाहिजे, म्हणूनच आपण ग्रुप बनवलेला असतो.
बरोबर. बरोबर.
नाही तर स्वतंत्र स्वतंत्र काम करताना तुमचं काय काम चाललं आहे आणि दुसऱ्याचं काय चाललं याचा मेळ लागत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळं आपण एक ग्रुप बनवला आणि असं त्याच्यात काही खोटेपणा नाही ठेवला.
नाही नाही, खोटं नाही.
तर आज रोजी तुमच्या झाडाची कंडिशन 100% सुधारली. यावर्षी तुम्हाला आता मागच्या वर्षी जो बेनिफिट मिळाला त्याच्यापेक्षा जास्त बेनिफिट यावर्षी मिळणार का?
बरोबर.
काही चुकीचं आहे?
काहीच नाही, काहीच
आता 640 झाडाला तुम्ही बोलताय 35-40 हजार रुपये खर्च केला.
नाही.
मला बाकीचे शेतकरी विचारताय शक्य कसं आहे?
शक्य आपण आहे ना समोर.
तेच ना, लोक म्हणतात हे शक्य कसं आहे? मग आता तुम्ही टाकलेलं आहे आता, बरं तुमचा नंबरही याच्यावर देणार आहे मी, पण जे आहे ते सविस्तर तुम्ही खरं सांगणार.
हं. हा. बरोबर आहे. सविस्तरच सांगणार.
लोक सांगता तुम्ही एवढं कमी खर्चात कसं काय सांगता?
35,000 रुपयाचं सरासरी खत आणलं मी.
हां हां,
4-5 हजार रुपयाची फवारण्या झाल्या असत्या.
फवारणी 40,000 रुपये लागले.
फक्त मी त्याच्यात लेबरचं पेमेंट त्याच्यात नाही, म्हणजे 2-3 हजार रुपये गेले.
नाही तसं तर मग तुम्हाला लेबरही नाही धरावं लागत आणि शेणखतही नाही धरावं लागत, कारण शेणखतही शेतकऱ्याकडे असतंय.
मग असं आहे. मग
आणि हा अजून तुम्ही बोलले होते की जे झाड खराब होतं त्याच्याजवळ तुम्ही माझ्याकडून घेतलेलं पिशीतलं रोप लावलं तर तिथं काय झालं, म्हणजे जे पहिलं खराब होतं ते एकदम क्लिअर झालं.
लावलं. ते पण क्लिअर झालं. ते पहिलं झाड ते बी क्लिअर झालं.
आणि तुम्हाला वाटलं होतं की खराब क्लिअर होणार नाही, मग तुम्ही तिथं खत वगैरे टाकले, फवारणी दिलं, तेही क्लिअर झालं.
ते बी क्लिअर झालं.
आणि आपण जे खतं दिलेले तुम्हाला, मी तुम्हाला खत कुठून घेतलं का घेतलं नाही याचा काही फॉलोअप घेतला का?
हां. हां. काही नाही, काहीच
कारण मल्टीनॅशनल कंपनीचे खतं औषध तुम्हाला दिले, तुम्ही महाराष्ट्रातून कुठेही घ्या कुठून नाही, मला त्याचं काही घेणं नाही, म्हणून मी तुम्हाला विचारतही नाही.
नाही. बरोबर. बरोबर. बरोबर.
तर शेतकरी मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता.